परळी वैजनाथ येथून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणामध्ये डोंगराच्या कुशीत आकर्षक असे श्री सोमेश्वर संस्थानचे सोमेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी आठवड्यातून दोन वेळा म्हणजे सोमवार व गुरुवार या दोन दिवशी नगरभोजन होत असतं. या नगरभोजनाद्वारे अन्नदान करणाऱ्या अन्नदात्याचा नंबर लागण्यास पाच ते सहा वर्षाची प्रतीक्षा करावी लागते. याचा अर्थ येथे नगरभोजन देणाऱ्या भाविकांची संख्या किती मोठी आहे याची कल्पना येते. या ठिकाणचे दुसरे वैशिष्ट्य असे आहे की या गावच्या संपूर्ण शिवारामध्ये जेवढे गावकरी राहतात ते वृक्षप्रेमी आहेत. या ठिकाणी लिंबाच्या झाडाचे लाकूड सरपण म्हणून कोणीही वापरत नाही. काशीनाथ वैजनाथराव शहाणे हे सोमवार दिनांक सतरा जुलै दोन हजार सतरा रोजीच्या नगरभोजनाचे अन्नदाते होते. त्यांचा नंबर येण्यासाठी तब्बल सहा वर्ष त्यांनी हे नगरभोजन देण्यासाठी प्रतीक्षा करावी लागली आहे. श्री सोमेश्वर देवस्थान हे नवसाला पावणारे देवस्थान म्हणून या मंदिराबद्दल भाविकांची खूप मोठी श्रद्धा आहे.
की हे दैवत अत्यंत उदार अंतकरणाचं आहे, भोळं दैवत आहे, नवसाला पावणारं आहे. आणि खरोखर ते जिरेवाडी गाव हे भाग्याचं गाव आहे.
पण इथल्या पंगतीचं महत्त्व म्हणजे मी ज्यावेळेस लहान होतो तर त्यावेळेस इथं मग रस्त्याला पंक्ती बसायची. आता अन्नदान वगैरे जरा जास्त झालेलं डेव्हलप, म्हणजे परतावरता वाढ वाढत चालली आणि आता मंगल कार्यालय पण मोठं झालेलं आहे. आणि माझी पूर्ण श्रद्धा ही सोमेश्वर महाराजावर आहे. तर या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यापासून म्हणजे मला जसं कळत आहे तसं या जिरेवाडी परिसरामध्ये लिंबाचं सरपण अजिबात जाळत नाहीत. लिंबाची काडीसुद्धा चुलीमध्ये गेली नाही पाहिजे. पुन्हा ह्या देवाच्या पायऱ्या मोजता येत नाहीत. दुसरी गोष्ट, ह्या देवामध्ये जसला गरोदर माता जी आहे ती पायरी चढू शकत नाही, ती दर्शन पण घेऊ शकत नाही.
नगर भोजनाची प्रथा ही पिढ्यापिढी पहिल्यापासून चालत आलेली आहे. ती आम्हाला कळतसुद्धा नाही आहे. काय आणि हे धार्मिक देवस्थान आहे आणि हे माती पंचाच्या काळामध्ये झालेले आहे. काय आणि आता आम्ही नवीन बांधकाम केलेले आहे पूर्ण मंदिरचं.